हे काय स्वामी, तुमचं दासबोध लेखनाचं काम सोडून कशाला आलात?
आणि सगळ्या शिष्यांना तातडीने कशाला बोलवलं?
बाबांनो, रघुपतीच्या मनात सर्वांचीच परीक्षा घ्यायचे आले.
काय झालं स्वामी?
शिवाजी राजाला औरंग्यानं आग्र्याच्या किल्ल्यात कैद करून ठेवलंय अशी गुप्त बातमी मिळाली आहे. तेव्हा आता आपल्या सगळ्यांनाच बाहेर पडायला हवं आणि घाबरलेल्या जनतेला एकच संदेश द्यायला हवा. धीर धरा, धीर धरा, तकवा, हडबडू गडबडू नका. उद्धवा, वेणूबाई, अक्काबाई, तुम्हीही बाहेर पडा. सगळा प्रदेश जागता करा. आमच्याबरोबर एकटा कल्याण असेल.
स्वामी, आपल्या कफाची व्यथा?
आधी देश वाचला पाहिजे, धर्म जगला पाहिजे, जनलोक सुरक्षित राहिले पाहिजेत, हे शरीर परमार्थी लागिले पाहिजे. देह परमार्थी लाविले तरीच याचे सार्थक झाले, नाहीतर व्यर्थची गेले नाना आघाते मृत्युपंथे. मी रायगडावर मासाहेबांची भेट घेऊन येतो. ती माऊली काळजीत असेल. जय जय रघुवीर समर्थ.
यावे महाराज.
मासाहेब, क्षेम पुसावयास आलो.
स्वामी, आपणास तर सर्व कळते.
सांगायची गरज नाही, आमच्याही ध्यानात येते. आपण तर प्रत्यक्ष उरापोटीच वाहिलेले आहे. पण राजे आमचेही सर्वस्व आहेत. म्हणूनच तर राज्यात चहूकडे हिंडतो आहोत, जनांना धीर देतो आहोत.
स्वामी, माय वेगळ्या शंभूलाही त्या मगरमिठीत नेले आहे म्हणूनच काळजी वाटते.
काळजी नसावी मासाहेब, रघुरायाला काळजी आहे, हनुमंत राजा सवे आहे, याबद्दल भरवसा बाळगावा.
स्वामी, आपले आशीर्वाद असल्यावर भीती कशाची? शिवबा त्या मगरमिठीतून नक्कीच सुटून येतील.
आणि खरोखरच राजे मोगलांच्या हातावर तुरी देऊन निस्तून आले. गेलेले सर्व गड त्यांनी औरंगजेबाच्या घशातून ओढून घेतले. समर्थांचं स्वप्न आता पूर्ण झालं होतं. लहानपणापासून अव्याहतपणे घेतलेले कष्ट फळाला आले होते. पारतंत्र्याची काळरात्र झुगारून एक नवी पहाट उदयाला येत होती. हिंदवी स्वराज्याची पहाट. समर्थांच्या लाडक्या शिवबाचा राज्याभिषेक झाला. शिवबाचे हिंदू हृदय सम्राट क्षत्रिय कुलावतंस छत्रपती शिवाजी महाराज झाले. महाराज प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर गोब्राह्मण प्रतिपालक महाराजाधिराज राजा शिवछत्रपती की, राजा शिवछत्रपती की, राजा शिवछत्रपती की, राजा शिवछत्रपती की.
राज्य झाले रघुनाथाचे, राज्य झाले रघुनाथाचे, भाग्य उदेले भक्तांचे, भाग्य उदेले भक्तांचे, भाग्य उदेले भक्तांचे. राज्य झाले रघुनाथाचे, राज्य झाले रघुनाथाचे, भाग्य उदेले भक्तांचे, भाग्य उदेले भक्तांचे, भाग्य उदेले भक्तांचे. नाना रत्नाचे डोंगरा, नाना रत्नाचे डोंगरा, नाना रत्नाचे डोंगरा, अमृताचे सरोवर, अमृताचे सरोवर. भाग्य उदेले भक्तांचे, भाग्य उदेले भक्तांचे. राज्य झाले रघुनाथाचे, राज्य झाले रघुनाथाचे. भाग्य उदेले भक्तांचे, भाग्य उदेले भक्तांचे.